नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. गुरुपौर्णिमा. जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावी आहे. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम माझ्या समस्त गुरुजनांना माझे वंदन. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरूंबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्याचा आहे. आपल्या जीवनातील गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. आपले गुरुच आपले खरे प्रेरक, मार्गदर्शक आणि मित्र असतात. तेच आपल्याला ज्ञान, शिस्त आणि चांगले संस्कार देतात. शिक्षणाबरोबरच ते आपल्याला एक जबाबदार नागरिक बनवतात. ते आपल्या मार्गदर्शनाने आपल्या शिष्यास एक चांगला माणूस घडवतात. आपले गुरुच आपले भविष्य घडवतात. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या गुरूंचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. धन्यवाद.